Friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता रात्रीचे साडेबारा वाजले आहेत आणि मला लागली आहे भूक. दहा वाजता झोपले होते मी आणि आत्ता उठले, मला भूक लागली आहे खूप. तर म्हटलं चला काहीतरी बनवूया. बारा वाजता काय बनवूया? मॅगी बनवूया? नको. तर काय बनवायचं हा विचार करते. मॅगी नको म्हटलं तरी ऑप्शनमध्ये मॅगीच आहे. स्वराचे पप्पा इलेक्शनला गेलेत, स्वरा आणि मी एकटीच आहे. तर चला आपण मॅगी बनवूया. मॅगी बनवायला ठेवूया. खरंच झोपेतून उठलं की खूप भूक लागते. उकळायला ठेवलंय मॅगीसाठी आणि ही आपली मॅगी. मॅगीचं पाकिट खोलल्यावरती मोठं जे आपण पॅकेट घेऊन येतो ते खोलल्यावरती त्याच्यामध्ये ही एवढीशी छोटीशी मॅगी आहे. तर मला असं वाटतं की ब बाजारभाव वाढले, महागाई झाली, तर मॅगीवाल्यांनी मॅगी छोटी केली आहे. अरे देवा, काय करायचं. उद्याचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप खास आहे. आपण परिवर्तन घडवणाऱ्यांना मत देऊया. प्रत्येकाच्या हातात सत्ता येते, पण परिवर्तन जे असतं ते आपल्याला माहितीच नाही आहे. आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत, एकविसाव्या शतकात आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, पण आपला येणारा आमदार, खासदार, नगरसेवक एकाच मुद्द्यावरती लढतोय. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये एकच असतं, मी तुम्हाला पाणी देऊ, मी तुम्हाला रस्ते देऊ. अरे आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत, विज्ञानाने किती प्रगती केली आहे, पण मतं मागताना आपल्याकडे फक्त पाणी, लाईट, रस्ते ह्यावरतीच मतं मागतायत. आपली प्रगती पाणी, राई लाईट, रस्ते याच्या पुढं गेलीच नाहीये. एकविसाव्या शतकात पण स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष मिळून सुद्धा आपल्याला पाणी, लाईट, रस्ते ह्या गोष्टीचीच वाट बघावी लागत असेल तर आपण त्या पुढचा विचार कधी करणार? आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी कधी प्रयत्न करणार? त्यांच्या भविष्यासाठी कोण लढणार? शाळेची फी एवढी महाग महाग आहे, जर फी नाही भरली तर मुलांना पेपर दाखवत नाहीये खाजगी शाळा, मुलांना पेपरला बसून देत नाहीये. ह्या गोष्टीसाठी कोण लढणार? फक्त पाणी, रस्ते यासाठीच लढायचं का? आणि किती वर्ष, जे मला तर असं वाटतं निवडणुका ज्या चालू झाल्यात तेव्हापासनं लोक ह्याच टॉपिकवरती लढतायत. प्रत्येक स प्रत्येक आमदार येतात, खासदार येतात, एक एक टर्म राहतात, दोन दोन टर्म राहतात, तरी पण त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असतं की आम्ही तुम्हाला रस्ते देऊ. जर एक टर्ममध्ये पाच वर्षाचा एक टर्म असतो, पाच वर्षाचा एक टर्ममध्ये तुम्ही रस्ते चांगले बनवू शकत नाही नागरिकांसाठी, की परत तुम्हाला त्याच्यासाठीच मत मागावं लागतं. खरंच ही खूप लाजीरवाणी बाब आहे आणि आपण एक जागरूक नागरिक आहोत, तर आता आपल्याला समजलं पाहिजे की आपल्याला काय हवंय. जे जुने आमदार आहेत त्यांना घरी बसवा, नवीन संधी द्या, नवीन लोकांना संधी द्या, परिवर्तन होऊ द्या. परिवर्तन कुठेतरी व्हायलाच हवं. नवीन तरुणांना संधी मिळायलाच हवी, नवीन तरुण राजकारणात यायलाच हवे. प्रत्येकाने प्रगतीचा मार्ग आपल्याला दाखवायलाच हवा आहे. तेच तेच विषय घेऊन निवडणुकीमध्ये लढणं आता बंद करा लोकांनी. एकविसाव्या शतकात पण आपण रस्ते आणि पाणी ह्या गोष्टीसाठी लढतोय, तर आपला आमदार खासदार असल्याचा काहीच फायदा नाहीये. आपल्या ह्या देशामध्ये किती सारे प्रश्न आहेत, पण यांच्या जाहीरनाम्यामध्ये काय असतं, आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला घर देऊ, जे देत नाही. ना रस्ते देतात ना घर देतात. बघा, विचार करून तुम्ही मतदान करा. जो आपल्यासाठी काम करणार आहे त्यांच्यासाठी मतदान करा. ज्यांनी कोविड काळात आपल्याला साथ दिली त्या लोकांसाठी मतदान करा. नोटांना बघून नाही तर चेहऱ्याला बघून मतदान करा, त्यांच्या कामांना बघून मतदान करा. चला, माझी मॅगी झाली आहे आणि राजकारणावरती आपण थोडंसं बोलून पण झालोय. हे बघा, मॅगी झाली माझी. अरे बापरे, गॅस बारीक करायला हवा. रात्री बारा वाजता उठून, साडेबारा वाजता उठून मॅगी. चपाती. चला, या मॅगी खायला सगळ्यांनी.